नमस्कार मंडळी, मंडळी आज भव्य bailgda शर्यत ओपनचं मैदान पार पडलं करंजेपुल इथे. मंडळाच्या करंजेपुल मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवमिंद केसरी bakasur देखील पळाला. पण कालांतराने आज नवमिंद केसरी bakasurची गटालाच हार झाली. गट क्रमांक बत्तीसमध्ये नवमिंद केसरी bakasur पळाला आणि आजच्या करंजेपुल मैदानामध्ये bakasurचा पेहरा होता मुरुमचा सुंदर. तर मंडळी, गटालाच आजच्या करंजेपुल या मैदानामध्ये नवमिंद केसरी bakasurची हार झाली. नक्की bakasurची हार झाली याला जबाबदार कोण असेल? नक्की bakasurची का हार झाली? ड्रायव्हरची यामध्ये काही चूक होती का? व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यामध्ये त्याच विषयावरती bakasurच्या पराभवावरती चर्चा करणार आहोत आजच्या करंजेपुल या मैदानातील. तर मंडळी, आजच्या करंजेपुल या मैदानामध्ये bakasurचा पेहरे टॉपच होता, म्हणजेच मुरुमचा सुंदर. मुरुमचा सुंदर आणि नवमिंद केसरी bakasur याच्या अगोदर बरेचशा मैदानामध्ये पळाले आणि त्या मैदानामध्ये चांगलाच कॉमबॅक केलेला आहे. आणि आजच्याही मैदानामध्ये मुरुमचा सुंदर आणि bakasurची गाडी चांगलीच जबरदस्तरित्या पळाली. म्हणजे आपण गट क्रमांक बत्तीस जर बघितला ना, गट क्रमांक बत्तीसमध्ये bakasurची गाडी चांगलीच जबरदस्त पळत होती आणि शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे निकालाच्या रेषेपर्यंत गाडी सर्व गाड्याच्या पुढेच होती. पण शेवटच्या क्षणी अर्धा किंवा एक दीड फुटाच्या अंतरानेच दुसरी गाडी आली आणि bakasurचा हा निकाल घेतला. म्हणजेच गट क्रमांक बत्तीसचा हा निकाल तास क्रमांक नऊवरती जी गाडी पळाली ना त्या गाडीने निकाल घेतला आणि bakasurचा त्यामध्येच गट क्रमांक बत्तीसलाच गटाला पराभव झाला. तर मंडळी, असं घडलं की म्हणजेच गट क्रमांक बत्तीस जेव्हा सुटला ना तेव्हा चांगलेच जबरदस्त गाड्या पळत होत्या, पण श निकालाच्या रेषेपर्यंत ही bakasurची गाडी सर्वात समोर पळत होती. पण दीड किंवा दोन फुटाच्या अंतरानेच तास क्रमांक नऊ नऊवरती जी गाडी पळाली ती गाडी पुढे गेली आणि निकाल घेतला. तर मंडळी, यामध्ये असं घडलं, गाडीवरती आपले सर्वांचे लाडके व बरेच दिवसापासून गाडी हाणतात bakasurचे असे बबलू चाचा होते. बबलू चाचा प्रत्येक मैदानामध्ये आता नऊ मिनिट केसरी bakasurची गाडी हाणतातच. पण मंडळी, गट क्रमांक नऊवरती जी गाडी पळाली ना त्या गाडीवरती जो ड्रायव्हर होता ना त्या ड्रायव्हरने ती गाडी एकदम जबरदस्त आणि तुफान वेगाने हाणली, तेव्हाच ती गाडी लागली. आणि bakasurची गाडी ही चांगलीच जबरदस्त आणि तुफान वेगाने हाणली नाही, त्यामुळेच bakasurचा आज पराभव झाला. तर मंडळी, असं मी काही ड्रायव्हरला ट्रोल करीत नाही व्हिडिओच्या माध्यमातून. बबलू चाचा हे टॉप नामांकित ड्रायव्हर आहे, पण गटाला हो गटाला बबलू चाचा ही bakasurची गाडी मापामध्येच हाणतील. त्यालाही वाटलं असेल bakasurची गाडी ही आज मापामध्येच हाणली त्यांनी, पण शेवटच्या क्षणी दुसरी गाडी गपकन आली आणि तिने निकाल घेतला. त्या ड्रायव्हरने गट क्रमांक तास क्रमांक नऊवरती जी गाडी पळाली ना त्या ड्रायव्हरने लय चलाखपणा केला, त्यामुळेच ती गाडी आजच्या करंजेपुल या मैदानामध्ये bakasurच्या गटामध्ये सेमीफायनलला पात्र झाली. तर मंडळी, नक्कीच ड्रायव्हरने बबलू चाचाने आज गाडी गटाला थोडी मापामध्येच हाणली होती, म्हणजेच बबलू चाचाला वाटलं की गाडी आता लागली, त्यामुळेच बबलू चाचाने गाडी मापामध्येच हाणली होती. गट क्रमांक बत्तीसमध्ये bakasur ची गाडी मापामध्ये आणली, त्यामुळेच आज bakasur चा गटाला पराभव झाला. बबलू चाचाने गाडी चांगलीच जबरदस्त गटाला आणली नाही. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये बबलू चाची गाडी bakasur ची तुफानाने चांगला जबरदस्त वेगाने आणीन आणि बबलू चाचा हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित ड्रायव्हर आहे आणि सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या टॉप बैलाची गाडी आणतात म्हणजेच bakasur ची. तर मंडळी, व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि bakasur चा आज पराभव झाला त्यामुळे लाखो शर्यतप्रेमी नाराज झाले. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला जबरदस्त आणि चांगलाच तुफान कॉमबॅक बघायला नक्कीच मिळेल. धन्यवाद.